हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाणा वडा. अगदी कमी तेलाचा हा साबुदाणा वडा आहे. करायला अगदी सोपा आहे आणि खूप कमी तेलामध्ये हा बनला जातो. आपण आता नवरात्र चालू आहे, प्रत्येक वेळेस उसळ भगर खाण्यापेक्षा काहीतरी चमचमीत आणि अगदी कमी तेलाचा हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे आपले हे साबुदाणा वडे आहे. न तळता आपण हे वडे बनवणार आहे. अगदी खूप टेस्टी लागतात आणि करायला खूप सोपे आहे. कसे बनवले तेच तर पाहायचं आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्याच्या थोडं वर पाणी टाकून दोन तास हे भिजत ठेवायचं आहे. दोन तासानंतर हा साबुदाणा छान भिजलेला आहे. अगदी बघू शकता तुम्ही, दाखवला आहे मी, खूप छान भिजलेला आहे. एका दुसऱ्या बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं. अगदी मोकळा मोकळा हा साबुदाणा भिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये तीन उकळलेले बटाटे घेतलेले आहे. छान त्याची साल काढून घ्यायची आहे आणि किसणीच्या साहाय्याने त्याला किसून घ्यायचं आहे. यामुळे अगदी छान मॅश आपले बटाटे वडे होतात. त्यामुळे किसणीने, छोट्या किसणीने किसून घ्यायचं आहे. अगदी फाईन असं मॅश होऊन जातं, त्यामुळे किसून शक्यतो किसूनच घ्यायचं आहे. छान या पद्धतीने मी हे किसून घेत आहे. छान बटाटा किसून झाला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे एक वाटी मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये ग्राइंड केला आहे. एक वाटी मी शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून छान मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. ते एक चमच इथे टाकलेले आहे. आता टाकलेले सर्व साहित्य आपल्याला हाताच्या साहाय्याने अगदी व्यवस्थितरित्या एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस एकत्र मिक्स झाले पाहिजे या पद्धतीने आपले हे मिक्स करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. अगदी छान पद्धतीने हे मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, छोट्या साईजचं, मीडियम साईजचा आपल्याला मीडियम साईजचा गोल असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी हे गोळे बनवून घेत आहे. बघू शकता छोट्या पर्समध्ये हे घेतलेलं आहे आणि छान गोलाकार असा दिलेला आहे. छान मीडियम साईजचे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. एका वेळेस मी सात गोळे बनवले आहे. माझं छोटं अप्पेपात्र असल्यामुळे मी इथे छोटे सात गोळे बनवून घेतले आहे. तुमच्याकडे जर मोठं अप्पेपात्र असेल तर त्या प्रमाणात हे गोळे बनवून घ्यायचे आहे. आणि इथे मी बिड्याचा अप्पेपात्र वापरलेला आहे. तुम्ही नॉनस्टिकचं देखील वापरू शकता. छान अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहे. आता तुम्हाला समजलंच असेल की आपण हे वडे कशामध्ये करत आहे. तर आप्पेपात्रामध्ये हे वडे करून घ्यायचे आहे. अगदी कमी तेलामध्ये हे वडे तळले जातात किंवा छान असे आपले साबुदाणा वडे तयार होतात. छान आप्पेपात्रामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. छोटा एक चम्मच एवढंच आपल्याला हे तेल आपल्याला इथं हवं आहे. छान हे तेल टाकून घेतलं आहे. छान आप्पेपात्र गरम झालं आहे. त्यानंतर गोळे ठेवलेले आहे आणि थोडंसं यामध्ये तेल टाकून छान आप्पेपात्र कव्हर करायचं आहे लीडनी आणि मंद आचेवर हे होऊ द्यायचं आहे. एक साईड छान गोल्डन रंग येईपर्यंत होऊ द्यायचं आहे. बघा, त्यानंतर एक साईड झाली आहे, दुसऱ्या साईडला टर्न करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूला आपल्याला हे करून घ्यायचं आहे. छान हलका गोल्डन रंग येईपर्यंत हे सर्व आप्पे आपल्याला अलटीपलटी करून व्यवस्थितपणे मंद आचेवर आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. परत एक साईड झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडला टर्न केला आहे. दोन मिनटं झाकण ठेवलं आहे. छान हे परत परतून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हे छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळेत आपले हे साबुदाणा वडे तयार होतात. छान क्रिस्पी आणि सॉफ्ट असे आपले साबुदाणा वडे तयार होतात. छान या पद्धतीने मी हे सर्व शेकून घेत आहे.
बघा, छान गोल्डन रंगापर्यंत मी सर्व बाजूने शेकून घेतलं आहे आणि छान तयार झालेलं आहे. बघू शकता, मी हे काढून घेत आहे आणि अगदी झटपट आणि कमी तेलाचे sabudana vada आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हवं असेल तर सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा. छान हे सर्व वडे मी काढून घेतले आहे आणि दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे सर्व करायचं आहे. अगदी अप्रतिम लागतात. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा.